सहा महिने पाच महिने पेमेंट करून झाले तरी देखील सोलार पंप भेटत नाही आहेत. काही जे नवीन शेतकरी आहेत तर त्यांनी अर्ज केलेले आहेत, त्यांना पेमेंटचे ऑप्शन, सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन येण्याच्या अगोदरच त्यांचे अर्ज रिजेक्ट झाल्याचे एस एम एस आलेले आहे, त्रुटीचे एस एम एस आलेले आहे. त्यासाठी काय उपाय असणार आहे? त्याचबरोबर आता ज्या शेतकऱ्यांचे सेल्फ सर्वे झाले तर त्यांनी काय करायचे, पुढचे स्टेप काय असणार आहेत, किंवा ज्या शेतकऱ्यांना आता पेमेंट म्हणजे करून अर्ज रिजेक्ट झालेले आहेत तर त्या शेतकऱ्यांना यावरती आता काय उपाय करता येणार आहे. त्याचबरोबर नवीन मागील सो त्याला सोलार पंप अशी जी योजना आलेली तर त्याची अंमलबजावणीचे घोषणा जी आहे तर ती झालेली आहे. बजेट जे आहे तर ते अधिवेशनामध्ये देण्यात आले आहे. त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे अर्ज अजून सेल्फ सर्वे किंवा पेमेंटच्या ऑप्शनसाठी आलेले नाही, तर त्यांना आता यावरती काय पर्याय करता येणार आहे किंवा त्यांच्या अर्जाचा स्टेटस कसा बघावा, कारण काही शेतकऱ्यांनी दोन हजार एकवीसमध्ये अर्ज केले आहेत, त्यांचे एस एम एस आलेले किंवा काही कमेंट आलेले होते आपल्याला, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या अर्जाची स्थिती बघून जे आहे तर ते आम्हाला सांगा, किंवा त्यांचा जो I D वगैरे आहे तर तो हरवलेला आहे काही शेतकऱ्यांचा. तर मित्रांनो, आपल्याकडे जर जी ॲप्लिकेशन केलेली पी डी एफ असेल तर त्या ठिकाणी आपला एम के I D दिलेला असतो. पासवर्ड फॉरगेट करून आपण तो पासवर्ड रिकवर करू शकता, नवा पासवर्ड बनवू शकता. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांचे जे अर्ज आहे तर ते त्रुटीमध्ये काढण्यात आलेले आहे. महावितरण ऑफिसकडे किंवा महावितरण विभागाकडे आता ही सोलर पंप योजना देण्यात आलेली आहे. त्यानंतर या योजनेमध्ये आता जे म्हणजे संपूर्ण डॉक्युमेंट क्लिअर आहे, शेतकऱ्याच्या नावावर विहीर आहे, स्वतंत्र जमीन आहे, सामायिक नसताना देखील त्यांना सामायिक सातबाराचा जो एरर आहे तर तो आलेला आहे. तर त्यासाठी मित्रांनो एक उपाय करा, आपले नवीन डॉक्युमेंट काढा, चालू सातबारा जो आहे तर तो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. रिअपलोडचे ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी आलेले असेल, यावरती आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ देखील येणार आहे नवीन पद्धतीने कशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायचे. जर आपल्याला अजून पेमेंटचे किंवा सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आलेले नसेल तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील जे अपडेट आहे तर ते वेळेत आपल्याला भेटतील. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत तर ते आपण आपल्या कमेंट बॉक्समधूनच घेत असतो. तर यामध्ये आता जो सातबारा आहे ज्या व्यक्तीच्या नावाचा आहे तर त्या व्यक्तीच्या नावाचा आटा देखील आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे, नवीन आटा असायला पाहिजे, कारण त्या शेतकऱ्याची जमीन जी आहे तर ती सामायिक नाही, यासाठीचा जो प्रूफ आहे तर तो त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. जर आट म्हणजे जमीन जर सामायिक असेल तर त्या ठिकाणी आटावर देखील सामायिक नाव येणार आहे, त्यामुळे शेतकऱ्याचा जो आटा आहे तर तो देखील या ठिकाणी अपलोड करा. आटा आणि सातबारा म्हणजे आपला जर जमीन आणि जी जमीन आहे किंवा जो पाण्याचा स्रोत आहे तो सेपरेट असून देखील आपल्याला सामायिक क्षेत्र किंवा सामायिक विहीर असल्याचा जर एरर आलेला असेल, एस एम एस आलेला असेल तर अशा प्रकारे ते डॉक्युमेंट घेऊन अपलोड करा. आणि पूर्वीचे जे डॉक्युमेंट होते, पासबुक असेल, आधार कार्ड असेल, पासपोर्ट साईज फोटो, तर हे पूर्वीप्रमाणेच आपल्याला अपलोड करून द्यायचे आहेत. जर ऑप्शन आलेले असेल तर बाकीचे डॉक्युमेंट अपलोड करा. पण शक्यतो आता ज्या शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्राचा प्रॉब्लेम आहे तर त्यांना संमतीपत्र आणि सातबारा अपलोड करण्याचेच ऑप्शन जे आहे तर ते आलेले असणार आहे. पण काही शेतकऱ्यांचे सातबारे अपलोड करताना ब्लर झालेले आहे किंवा काही चुका झालेल्या आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी फक्त आपला सातबारा क्लिअर पी डी एफमध्ये जो आहे तर तो अपलोड करायचा आहे आणि सातबारा हा लेटेस्टमधला अपलोड करा मित्रांनो, कारण काही शेतकऱ्यांनी जुने सातबारे अपलोड केलेले आहेत, त्यानंतर खातेफोड झाली, सेपरेट जमिनी झाली, सेपरेट मालमत्ता जी आहे तर ती विभागली गेलेली आहे, तरी देखील जुने सातबाऱ्याच्या प्रमाणे डाटा जो आहे तर तो ग्राह्य धरला जात आहे त्यांच्याला जो अपलोड केलेला आहे ते. त्यामुळे आपण नवीन सातबारे जे आहे तर ते अपलोड करा. आणि राहिला प्रश्न, आता शेतकऱ्यांनी पेमेंट केले आहे पण त्यांना पंप भेटला नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी त्यांनी आपल्या कंपन्यांना कॉन्टॅक्ट करा, कंपनीशी बोलून घ्या. आपला सेल्फ सर्वे झाल्याच्यानंतर जॉईंट सर्वे झालेला आहे का, तो सक्सेस झालेला आहे का याची खात्री करा. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे जॉईंट सर्वे किंवा सेल्फ सर्वे आहे तर ते रिटर्न आलेले आहेत. काही शेतकऱ्यांना ती माहिती आहे तर ती समजलेली नाही. ज्यावेळेला ते कंपनीला कॉल करतात त्यावेळेला कंपनीवाले सांगतात की तुमचा सेल्फ सर्वे झालेला आहे पण जॉईंट सर्वे रिटर्न आलेला आहे किंवा पुन्हा करण्यास सांगण्यात आलेलं आहे, काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे असो किंवा मग काही लोकेशनचा जे मॅपिंग आहे तर ते व्यवस्थित पद्धतीने झालेलं नाही, या कारणाने तुमचा जो जॉईंट सर्वे आहे तर तो परत करावा लागणार आहे, त्यामुळे आपल्याला टाईम लागत आहे असं देखील त्या ठिकाणी कंपनीवाले सांगत आहे. त्यामुळे आपण आपल्या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवून घ्या किंवा आपला नजीकचा डीलर असेल त्यांच्याकडून घ्या की आमच्या अर्जामध्ये काय त्रुटी आहे, आमचा सर्वे कंप्लीट झालेला आहे का, मग आम्हाला पंप केव्हा भेटेल अशी चौकशी करून घ्या. कारण बऱ्याच साऱ्या ठिकाणी जे इन्स्टॉलेशन आहे तर ते सुरू आहे. आता काही शेतकरी म्हणते की इन्स्टॉलेशन देखील बंद आहे, तर ठराविक कंपन्या अशा आहेत की ज्यांचे मटेरियल जे आहे तर ते अवेलेबल नाही. काही कंपनी ज्या कंपनीचे मटेरियल अवेलेबल आहे, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, ज्यांचे अर्ज लवकर सबमिट झाले, पेमेंट झाले, तर अशा शेतकऱ्यांना लवकर याचा लाभ जो आहे किंवा जे सोलर पंपचे इन्स्टॉलेशन आहे तर ते सुरू आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा अजून दोन हजार एकवीसचा अर्ज आहे पण त्यांना कुठल्याही प्रकारचा एस एम एस आलेला नाही किंवा त्यांना माहीत नाही आपल्या अर्जाची स्थिती काय, तर मित्रांनो आपल्याला महावितरण विभागातर्फे एक एम एस आय डी जो आहे तर तो आलेला असेल. एम एस आय डीवरून लॉग इन करून आपण आपल्या अर्जाची स्थिती बघू शकता. जर आपल्याला एम एस आय डी आलेला नसेल तर आपण आपला एम के आय डीवरून जी मेडा बेनिफिशरीची पूर्वीच्या लॉग इनची वेबसाईट होती तर त्या ठिकाणी लॉग इन करून आपल्या अर्जाची स्थिती बघू शकता. त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी अर्ज दिसत असेल तर महावितरणाचे जे ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन घेऊन त्या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यावरती आपल्याला साधारण एक ओ टी पी जर आपला अर्ज किंवा आपल्याला एम एस आय डी तयार झालेला असेल आपल्याला, तर त्या ठिकाणी आपल्याला एक ओ टी पी आल्याच्या नंतर आपलं जे प पुढचे पेज आहे किंवा जे माहिती आहे आपला डाटा भरलेला माहितीचा, तर ते संपूर्ण ॲप्लिकेशन त्या ठिकाणी ओपन होईल. त्यामुळे आपल्याला आपला एम एस आय डी देखील त्या ठिकाणी भेटेल. तर दादा, डीलरशिप कशी मिळते सोलार कंपनीची? सोलार कंपनीची डीलरशिप घेण्यासाठी आपल्याला डायरेक्ट कंपनीशी कॉन्टॅक्ट असं एक पेज असतं त्यांच्यावर, त्या ठिकाणी आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले असते, वेबसाईट दिलेली असतात, मेल वगैरे, तर त्या ठिकाणी आपण संपर्क करून बघू शकता. जर नवीन कंपनी असेल तर लवकरात लवकर आपल्याला डीलरशिप भेटून जाते. आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत तर त्यांच्यासाठी काय पर्याय आहे? तर मित्रांनो, आपला अर्ज खरंच रिजेक्ट संपूर्ण झालेला आहे का याची खात्री करा. आता मी आपल्याला सोलर पंप दाखवत आहे, पण अशा प्रकारचे स्टार्टर आहे तर ते झाकून ठेवत जा, कारण पावसाचे दिवस आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे जायला नको. याला कदाचित आपण चालू करताना पण वरचे पाणी जरी वाळलेले दिसत असले किंवा अडकलेले दिसत असले तर आतल्या साईडमध्ये जे पाणी आहे केबलला तर ते राहते, त्यामुळे काजळे वगैरे येऊन किंवा कार्बन येऊन ते स्टार्टर जे आहे किंवा जो कंट्रोलर आहे मोटरचा तर तो खराब होऊन जातो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे <clears throat> अर्ज नवीन केलेले आहेत आता सध्याला आणि ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत तर यांच्याविषयी आता माहिती बघणार आहोत. रिजेक्ट झालेल्या शेतकऱ्यांनी आपला अर्ज संपूर्ण रिजेक्ट झालेला आहे याची खात्री करा, कारण लॉग इन केल्याच्या नंतर देखील आपल्याला त्या ठिकाणी आपला अर्ज दिसत असेल. बहुतेक शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे की त्यांनी गट म्हणजे जे घटक आहेत अ ब क काय असतील ते वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत अर्ज केले होते, परत Kusum solar पंप या योजनेअंतर्गत आता परत नवीन अर्ज केले आहेत, तर त्यांचे अर्ज जे आहेत तर ते मंजूर होणार नाही. आणि आता जे शेतकरी नव्याने अर्ज करत आहेत तर त्यांना मटेरियल भेटेल का नाही, त्यांना पेमेंटचे ऑप्शन येईल का नाही याची बी गॅरंटी सांगता येत नाही, कारण आता नवीन योजना जी आहे तर ती सुरू झालेली, मागील त्याला सोलर पंप, फक्त त्याची वेबसाईट वगैरे किंवा त्याचे अर्ज जे आहे तर ते अजून शेतकऱ्यांना भरण्यास सांगितलेले नाही. आता जर तुम्ही इकडं रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला त्या योजनेअंतर्गत रजिस्ट्रेशन करता येणार नाही. अजून त्या योजनेचे अर्ज कुठून ग्राह्य धरण्यात येणार आहे, कोणत्या वेबसाईटवरती किंवा कोणत्या पोर्टलवरती, अशा प्रकारची कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. आणि इकडे ज्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे तर त्यांनी त्याची खात्री करून घ्या, कशामुळे रिजेक्ट झालं ते कारण क्लिअर करून घ्या. कारण ज्यावेळेला आपण नवीन अर्ज करणार आहात आता मागील त्याला सोलर पंप या योजनेअंतर्गत, त्यावेळेला तुम्हाला जो आधार कार्ड द्यायचा, आधार कार्ड नंबर द्यायचा आहे, ज्या व्यक्तीचे नाव जमीन आहे आपण तोच आधार कार्ड नंबर देणार होतो आणि त्याच आधार कार्ड नंबरच्या आधारे आपण जर इकडं अर्ज केलेला असेल तर आधार is already register किंवा आपण कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत या सोलर पंप योजनेचा लाभ घेतलेला आहे असं त्या ठिकाणी आपल्याला एरर बघायला मिळू शकतो. त्यामुळे रे जो अर्ज रिजेक्ट झालेला आहे तर तो संपूर्ण डाटा रिजेक्ट झालेला आहे का हे बघून घ्या एकदा, कारण परत सोलार पंपाचा अर्ज करता येणार नाही आपल्याला. आणि जे शेतकरी आता अर्ज करत आहे त्यांनी थोडे दिवस थांबून घ्या, कारण चार महिने झाले आहेत पेमेंट करून अजून सोलर पंप भेटला नाही. शक्ती सोलर पंप. तर मित्रांनो, शक्ती सोलर पंपाचे जी कंपनी आहे तर त्या कंपनीचे मटेरियल बऱ्याचशा भागामध्ये अवेलेबल नाही आहे, त्यामुळे जे इन्स्टॉलेशन आहे पंपाचे तर ते होण्यास विलंब होत आहे किंवा टाईम लागत आहे. तरी देखील आपण आपल्या डीलरशी किंवा कंपनीशी संपर्क करून बघू शकता किती दिवसात आम्हाला जो सोलर पंप आहे तर तो भेटेल. कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी सोलर पंप जे आहे तर ते शक्ती सोलर पंपच सिलेक्ट केलेला असल्यामुळे त्यांना म्हणजे कंपनीला पुरवठा जो आहे तर तो होत नाही शेतकऱ्यांच्या डिमांडनुसार, त्यामुळे या ठिकाणी वेळ लागतो आहे. आता जे शेतकरी नवीन अर्ज करत आहेत त्यांच्यासाठी नवीन अर्ज करणं जे आहे, जरी आता व्यवस्थित अर्ज होत असतील किंवा काही अडचणी येत नसतील तर त्यांनी थांबून घ्या, कारण सोलर पंप योजनेचे अजून अर्ज सरकारतर्फे किंवा गव्हर्नमेंटतर्फे नव्याने मागवण्यात आलेले नाही, जरी पोर्टल सुरू असले तरी देखील. कारण ज्या वेळेला नव्याने जे वेबसाईट सुरू होईल किंवा अर्ज मागवले जातील त्यावेळेला शेतकरी अर्ज करतील, त्याच वेळेसचे जे अर्ज आहेत ग्राह्य धरले जातील. तर ते नवीन अर्ज ग्राह्य धरल्यावर त्यांना सोलर पंपाचा लवकरात लवकर लाभ भेटेल. त्यामुळे जुने जे अर्ज नवीन आता सध्या जे अर्ज करत आहात तर त्या ठिकाणी आपण थोडंसं एक दोन एक महिने तरी वेट करावं असे मी आपल्याला हे करतो. एम एस सी बीचे न्यू ऑनलाईन फॉर्म केव्हा चालू होणार आहे? तर जे महावितरण विभागाचे आहे तर ते ऑनलाईन फॉर्म जे आहेत तर ते पुढील एक ते दीड महिन्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे, कारण आता शेतकऱ्यांना लाईट पाच वर्षासाठी साडेसात एच पीपर्यंत वापरत असलेलं मोटर वापरत असलेल्या शेतकऱ्यांना फ्री करण्यात आलेली आहे. त्यानंतर माझा फॉर्म सिलेक्ट झाला, पैसे भरण्याचे ऑप्शन आले नाही. आपल्याला पैसे भरण्याचे ऑप्शन जे आहे तर ते आपल्या ॲपमध्येच दिसणार आहे. सेल्फ सर्व्हिस झाल्याच्या नंतर आपल्याला पेमेंटसाठी ऑप्शन येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तर तो जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आपल्या जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा लाईव्ह आपण इथेच थांबवत आहोत. धन्यवाद. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जात असतात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत देखील जी संपूर्ण माहिती तर ती वेळोवेळी आपल्या चॅनलवरती आहे अवेलेबल, आपण ती बघून घेऊ शकता. अर्ज त्रुटी वगैरे. ओसवाल सोलर एजंट नंबर द्या आपला, आपण व्हॉट्सअप नंबर जो आहेत आपल्याला ग्रुप आहे तर तो जॉईन करा. त्याचबरोबर आता आपल्या जिल्हा आणि आपल्या कंपनी जी आहे तर ती खाली कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या, म्हणजे आपण त्या ठिकाणचे नंबर वगैरे जे आहे कॉन्टॅक्ट नंबर तर ते आपल्याला पी डी एफ स्वरूपात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देऊन टाकू. धन्यवाद.